नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आणि हा आपला आपुलकीचा प्रश्न. मित्रांनो, व्हिडिओ बघताय ना, बघा आणि असंच आम्हाला प्रेम देत राहता. आम्ही आता आलोय छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर, ते म्हणजे पाण्यातला जो किल्ला आहे sindhudurg किल्ला, त्यावर आपण आता आहोत. आणि आपण तर नॉर्मली पाहतच असतो आपल्या इकडे विहिरी वगैरे असतात, पण ही वेगळी काहीतरी विहीर आहे. आणि ही जी विहीर बांधली आहे ती आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधली आहे. ह्या ज्या विहिरीचं नाव आहे ती विहीर आहे दूध विहीर म्हणून. आणि आपण ह्या दूध विहिरीचं थोडंसं आपण माहिती जाणून घेऊया, काय आहे ती ह्या दूध विहिरी मागचा इतिहास.
जटाटवीगगज्जलप्रवाहपावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजं कपालिकां चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिव शिव।
या विहिरीचं नाव दूधबाव असं आहे. आणि विहिरींची जर आपण रचना पाहिली तर ह्या आपल्या गावच्या सारख्या विहिरी नाहीत. नॉर्मली आपल्या गावच्या विहिरी ह्या गोल बांधलेल्या असतात, पण शिवाजी महाराजांनी ज्यावेळी ह्या विहिरी बांधल्या, या विहिरींचा आकार जर आपण पाहिला तर मुद्दामून हा शिवलिंगासारखा ठेवलेला दिसतो, शंकराच्या पिंडीसारखा. आणि ह्या पिंडीसारखा आकार ठेवण्यामागे असं पण कारण आहे की त्यावेळी शिवाजी महाराजांना प्रश्न असा पडला होता की खरंच आपल्या ह्या विहिरीतलं पाणी मावळ्यांना वर्षभर पुरेल का? हा महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न होता. तर विहिरीतलं पाणी हे वर्षभर पुरणं कठीण होतं. त्यावेळी शिवाजी महाराजांनी दोन अशा योजना आखल्या होत्या, दोन असे प्लॅनिंग केले होते की सर्वात पहिलं म्हणजे पावसाचं पाणी हे जास्तीत जास्त विहिरीमध्ये साठवता यावं या उद्देशाने ह्या विहिरींचे बांधकामही शिवलिंगासारख्या किंवा शंकराच्या पिंडीसारख्या विहिरी बांधण्यात आल्या होत्या. त्याचं पहिलं कारण असं आहे की पाऊस ज्यावेळी पडतो त्या पावसाचं पाणी पायऱ्यावरून खाली उतरतं आणि त्या विहिरीमध्ये जमा होतं. ही विहीर भरली की ते पाणी ओव्हरफ्लो होतं आणि ओव्हरफ्लो झालेलं पाणी वरती साठत येतं. पण पावसाचं पाणी जास्तीत जास्त साठावं म्हणून या विहिरींचं प्लॅनिंग किंवा विहिरींची रचना तशी करण्यात आली होती. दुसरं कारण, सूर्यप्रकाश जो आहे तो जास्त वेळ विहिरीमध्ये पडू नये. सनलाईट पाण्यामध्ये गेल्यामुळे पाणी गरम होतं, बाष्पीभवन होतं आणि पाणी आटत जातं. त्याच्यामुळे पाण्यावर शेवाळ पण येतो. शेवाळ आलं की पाणी पिण्यायोग्य राहत नाही, पाणी आटत जाईल आणि त्या दृष्टीने विहिरींचं बांधकाम मग करण्यात आलं तसं. पण आज पण तुम्ही नीट बघितलं तर सूर्याची किरण तुम्हाला डायरेक्ट पाण्यामध्ये जाताना दिसत नाही, दिसणार नाही. नाही तर या विहिरीतलं पाणी कधीच संपलं असतं. पण या विहिरीतलं पाणी मावळ्यांना त्यावेळी 12 महिने प्यायला भेटायचं. विहिरींसाठी जर बांधकामाला दगड वापरला, हा शिवाजी महाराजांनी कोकणातला दगड वापरला. हा चिरा म्हणतो आपण याला. आपण कोकणातली घरं जी आपण बांधतो ती ह्या चिऱ्यानेच बांधतो, चिऱ्याच्या दगडाने. पण ह्या दगडाची जी वैशिष्ट्य आहेत ती शिवाजी महाराजांना चांगलीच माहिती होती. हा दगड जेवढा पावसाच्या पाण्यामध्ये भिजतो तेवढाच तो मजबूत होतो आणि स्ट्रॉंग होतो. काटकोन त्रिकोणामध्ये याला आकार देता येतो आणि हा दगड थंड असतो. आपण ह्या कोकणामध्ये ह्या घरामध्ये राहतो चिऱ्यांच्या, आपल्याला थंडावा जाणवतो. पण शिवाजी महाराजांनी हे दगड विहिरींसाठी का वापरले? तर ह्याचे अजून एक गुणधर्म आहेत की हा जांभा दगड जमिनीतलं पाणी शोषून घेतो आणि पाण्याला शुद्ध पण करतो, फिल्टर करतो. म्हणून शिवाजी महाराजांनी हा जांभा दगड वापरला. आणि हा जांभा दगड हा मालवणचा नाही, हा फोंडाघाटचा दगड आहे. त्यावेळी फोंडाघाट इथून दगड मागवण्यात आले होते खास विहिरींसाठी. या विहिरी जास्त खोल नाही आहेत, कारण शिवाजी महाराजांना माहिती होतं आपण जर जास्त विहिरी खोल बनवल्या तर समुद्राचं पाणी लागू शकतं, म्हणून या विहिरी जास्त खोल बनवण्यात आल्या नव्हत्या. जर तुम्हाला पावसाळ्यामध्ये या किल्ल्यामध्ये यायला भेटलं किल्ल्यावर, तर तुम्हाला ह्या विहिरी पूर्ण भरलेल्या दिसतील.
आता ह्या विहिरीला मोटर पंप लावलेले आहे. या मोटर पंपने ह्या किल्ल्यातल्या रहिवाशांपर्यंत हे पाणी पोचतं.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला दूध विहिरीची माहिती? आवडली ना? आणि हा व्हिडिओ पण आवडला असेल तर लाईक करून ठेवा. चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. आणि ही जी माहिती आहे, ही जी विहीर आहे, ती तुमच्या फ्रेंडला, तुमच्या नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. त्यांना सुद्धा कळलं पाहिजे की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ही अशी चांगली दूध विहीर बांधलेली आहे. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.